नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
भारताचे परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांनी वॉशिंग्टनमध्ये अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो आणि संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांच्यासोबत स्वतंत्रपणे चर्चा केली. या भेटींमुळे भारत आणि अमेरिका यांच्यातील सामरिक भागीदारी अधिक दृढ करण्यावर भर देण्यात आला. रुबियो यांच्यासोबत व्यापार, संरक्षण, तंत्रज्ञान आणि हिंद प्रशांत क्षेत्रातील सहकार्यावर सविस्तर चर्चा झाली. जयशंकर यांनी सांगितले की भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध जागतिक स्थैर्यासाठी महत्त्वाचे आहेत. अमेरिकेतील भेटींनंतर परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्रमंत्री पेनी वॉंग यांच्यासोबतही द्विपक्षीय बैठक घेतली. एकूणच परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांच्या या दौऱ्यामुळे जागतिक स्तरावर भारताची भूमिका अधिक मजबूत होत असून महत्त्वाच्या देशांशी असलेले सामरिक संबंध दृढ होत आहेत.